एक दिव्य ज्योतिर्लिंग ज्या वेळेला ब्रह्मा विष्णूंच्या मध्ये प्रस्फुटित झालं, त्या ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपाने ज्या ज्या वेळेला ज्या ज्या भक्ताने यथा यथा ज्या ज्या इच्छेनुसार भगवान शिव आराधना केली, शिवशक्ती आराधना केली, भगवान शिव त्या त्या ठिकाणी लिंग स्वरूपाने प्रकट झाले, म्हणजे चिन्ह स्वरूपाने प्रकट झाले. त्यामध्ये सगळ्यात पहिली कथा सौराष्ट्राची आहे. सौराष्ट्रे सोमनाथम च, अशा या सोमनाथाची कथा या तर मग आपण सगळ्यांनी मिळून श्रवण करूया. दक्ष प्रजापतीच्या सत्तावीस कन्या, या सत्तावीस कन्यांचा विवाह चंद्राबरोबर झाला आणि या सत्तावीस कन्यांमध्ये जी एक रोहिणी आहे, ही रोहिणी चंद्राला अत्यंत प्रिय आहे. रोहिणी व्यतिरिक्त चंद्र अन्य कोणाबरोबर न विहार करतो, न राहतो, न चर्चा. रोहिणी जसं म्हणेल तसं चंद्राचा व्यवहार. रोहिणीची जी इच्छा ती चंद्राने पूर्ण करावी. आणि आपले पती हे फक्त एकाच पत्नीकडे जास्त वेळ देतात या कारणास्तव अन्य सव्वीस कन्यांनी आपले पिता दक्ष प्रजापतींकडे निवेदन केलं की पिताश्री, हे तर उचित नाही, रोहिणीमुळे महाराज चंद्र आमच्याकडे लक्ष देत नाही. अच्छा, केवळ लक्ष पण देत नाही आणि आमचं दायित्व, आमच्या प्रती असलेलं त्यांचं धर्म दायित्व ते पण पूर्ण करत नाही, हे तर उचित नाही. दक्षाने चंद्राला बोलवलं आणि चंद्राला समजवून सांगितलं, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला योग्य समजून आणि उचित समजून माझ्या सत्तावीसही कन्या तुला दिल्या आणि सगळ्यात महत्वाचं जर का काही असेल तर समतेचा व्यवहार असावा. समूहामध्ये, परिवारामध्ये जर समतेचा व्यवहार नसेल तर अशा या समूहात, अशा परिवारात अस्थिरता निर्माण होते, वाद निर्माण होतात. आतापर्यंत जितकेही वाद निर्माण झाले त्याला कारण असमता आहे. एक गोष्ट तर निहित आहे, घरातला जो मुखिया आहे, या घरातल्या मुखियाला एखाद्या व्यक्तीविषयी जर का प्रेम असेल तर त्याच्यातले दुर्गुण पण दिसत नाही आणि एखाद्या व्यक्तीविषयी राग असेल तर त्याच्यातले सद्गुण पण दिसत नाही. खरं आहे की खोटे?
घरातल्या मुखियाचं, घरातल्या मुख्य व्यक्तीचं समत्व व्यवहार खूप आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जर का मधुकैटभ बसला, त्याच्यामध्ये जर का दानव येऊन बसले तर निश्चित अशी घटना घडते की ज्याच्या प्रती प्रेम आहे त्याच्यातले दुर्गुण पण दिसत नाही, ज्याच्या प्रती राग आहे त्याच्यातले सद्गुण पण ओझल होऊन जातात. मग चंद्राला समजवलं, तोंडावरती तर हो हो म्हटलं, चंद्र परत गेला, पण परत गेल्यानंतर व्यवहार तसाच, व्यवहारामध्ये काही अंतर नाही, जसं आहे तसंच वागणं. आता मात्र अन्य सव्वीस कन्या कंटाळून महाराज दक्ष प्रजापतींकडे परत येऊन म्हणतात की पिताश्री, तुमच्या पुढे हो हो म्हणून देखील चंद्राने व्यवहार तसा सोडला नाही, आता तुम्ही काहीतरी करावं. दक्ष प्रजापतीने चंद्राला त्वरित त्वरित बोलावून घेतलं आणि सांगितलं, विमलीच कुलित्वम ही समुत्पन्न कलानिधे, हे उचित नाही. मी तुला योग्य कुलीन समजून, योग्य कुल धारण करता समजून माझ्या सत्तावीस कन्या दिल्या, पण माझ्या एक कन्येमुळे माझ्या अन्य कन्या दुखी असाव्या हे कोणत्या पिताला वाटतं? त्यावेळेला दक्ष प्रजापतीने शाप दिला, जा तुला क्षयरोग होईल आणि क्षयरोगाने तू ग्रस्त होशील. चंद्र त्यानुसार क्षयरोगित्व धारण झालं. हे बघा, कोणाच्याही वाणीमध्ये तप असतं, सामान्यातला सामान्य ते तर सिद्धाच्या वाणीमध्ये तर तप असतंच, सिद्धाची वाणी तर प्रखर असतेच, पण असं नका समजू प्रत्येकाची वाणी कुठल्या ना कुठल्या प्रकारे या आजूबाजूच्या परिस्थितीवरती कुठल्या ना कुठल्या प्रकारात परिणाम करत असते. एखाद्या गरीबाचं तुम्ही सगळं काढून घ्या, त्याला त्रास दिला, त्याला यातना दिल्या, त्याची संपत्ती काढून घेतली आणि त्या गरीबाने व्याकुळतेने दिलेले कटू शब्द, वाईट शब्द, तुमच्याकरता उच्चारलेले वाईट शब्द, ते पण परिणाम करतात. कारण परिणाम वाणीची सिद्धता, वाणीचं तप करत नाही, परिणाम करतं ते म्हणजे व्याकुळता. जी आतली व्याकुळता आहे ती तीच पुढे शाप बनून येते. म्हणून म्हणून तुमच्या जीवनात जर का सुख आहे तर समजा तुमच्या चांगल्या कर्माचा आणि चांगल्या वागणे बोलण्याचा तो परिणाम आहे, आणि तुमच्या जीवनात दुःख आहे तर समजा आता चांगलं वागणं आणि चांगलं बोलण्याची वेळ आलेली आहे. जीवनामध्ये सुख आहे तर चांगलं वागणं, चांगलं बोलण्याचा परिणाम आहे, आणि जीवनामध्ये दुःख आहे तर चांगलं बोलणं आणि चांगलं वागण्याची वेळ आलेली आहे. जीवनामध्ये हेच झालं. ज्या वेळेला दक्षाद्वारे चंद्राला क्षयरोगित्व जडलं, चंद्र ब्रह्माजींकडे जातात, ब्रह्माजींना निवेदन करतात की हे ब्रह्माजी, मी क्षयरोगाने अत्यंत दुखी आहे. निवेदन करतो आपल्याला की आपण कृपया करून मला सांगा की हे क्षयरोगित्व मी कसं दूर करू शकेल. त्यावेळेला ब्रह्माजींनी सांगितलं, हे बघ, दक्षिणे समुद्रेच्या दक्षिण तटावरती सौराष्ट्र प्रांतामध्ये तो एक सुंदर सरोवर आहे, त्या सरोवराच्या काठावर शिवलिंगाची स्थापना कर व शिवलिंगाचा अभिषेक करत शिवांची आराधना करत शिवांना निवेदन कर. कारण एक गोष्ट मात्र निहित आहे, काय? शिव भोळा चक्रवर्ती, भगवान शिव भोले, भोला भंडारी आहे. पात्रता न बघता कुठल्याही प्रकारची त्यांच्या पुढे सूची आणि कुठल्याही प्रकारची, थोडक्यात आपल्या भाषेमध्ये म्हणायचं झालं तर कॅटेगरी न बघता भगवान शिव अगदी सहज अशा प्रकारे पावतात. म्हणून चंद्राने सौराष्ट्रामध्ये दक्षिण समुद्राच्या तटावरती एक सुंदर भव्य शिवलिंगाची स्थापना केली आणि त्या भव्य शिवलिंगाच्या सानिध्यात सरोवरामध्ये स्नान करून आला की बेलपुष्प बिल्व पुष्पांद्वारे कुंकुम चंदन लेपित लिंगम पुष्प सदार्चित सेवित लिंगम तत्प्रणमामी सदा शिवलिंगम, त्या अशा अद्भुत शिवलिंगाची आराधना आरंभ केली. आणि एक दिवस त्या आराधनेची इतकी व्याकुळता, इतकी तन्मयता झाली की ती तन्मयता बघून भगवान चंद्रमौली सांब सदाशिव स्वयं चंद्रापुढे प्रकट झाले. भगवान हातामध्ये त्रिशूल डमरू धारण करून अत्यंत अद्भुत जटाजूटधारी सर्प परिधान करून कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम भगवान चंद्रापुढे प्रकट होतात. मग चंद्राला म्हणतात की हे बघ, तुझी जीही इच्छा असेल ती इच्छा पूर्ती माझ्याद्वारे होईल. काय पाहिजे? चंद्राने एकच मागितलं की हा जो माझा क्षयरोग आहे हा क्षयरोग दूर करा. हे बघ, पूर्णतः शाप निवृत्ती होऊ शकणार नाही. पूर्णतः शाप निवृत्ती करणे म्हणजे दक्षांच्या तपश्चर्यातून निघालेल्या वाणीचं म्हणजे शब्दांचा अपमान करण्यास समान आहे. त्यामुळे एक पक्षामध्ये तुझी वाढ होईल, एक पक्षामध्ये तुझा क्षय होईल. हे मात्र नक्की आशीर्वाद रूपाने मी देऊ शकतो. आणि हे पण सांगेल की हा ज्या शिवलिंगाच्या सानिध्यात तू भक्ती केली तो शिवलिंग पुढे चालून सोमनाथ या रूपाने प्रगट होईल. सोम म्हणजे चंद्र आणि नाथ म्हणजे ईश्वर. सोमेश्वर, सोमेश्वराच्या रूपाने ईश्वर म्हणजे महादेव, नाथ म्हणजे महादेव रूपाने त्या ठिकाणी प्रगट होऊन सांगतात. सहा महिन्यापर्यंत जो कोणी या सरोवरामध्ये स्नान करेल आणि चंद्रमौली सोमेश्वराची उपासना आराधना करेल, निश्चितच तो सर्व मानसिक व्याधीपासून दूर होऊन जाईल. बोला सोमेश्वर भगवान की.
भगवान की जय.
ही तर झाली कथा, जी कथा आपण श्रवण केली. आणि अशा या अद्भुत सोमेश्वराची कथा श्रवण करत असताना या आता आपण त्या विशेष दृष्टीने या कथेला बघूया. कोणती ती विशेष दृष्टी आहे बघा. आपण प्रतीक विसरू शकत नाही, भले स्थान विसरू, व्यक्ती विसरू, पण प्रतिकात्मक विसरू शकणार नाही. या करता या सर्व कथांना एका दैदिप्य अशा प्रकारच्या लोकांबरोबर जोडून, व्यक्तींबरोबर जोडून या कथेला प्रगट केलं. भिन्न भिन्न शिवलिंग भिन्न भिन्न गोष्टींची प्रदाता आहे, भिन्न भिन्न प्रकारच्या महत्वाच्या अशा इच्छेची पूर्ती करणारी हे शिवलिंग आहे. त्यापैकी हे जे सौराष्ट्रातील सोमनाथ आहे ती कशाची पूर्ती करतं बरं? चंद्राचा परिणाम कशावर होतो? या कथेला, ज्या कथेला आपण शिवमहापुराणाच्या दृष्टीने बघितलं, या तर याच शिव महापुराणातील कथेला, सोमेश्वराच्या कथेला आपण एका तत्वदृष्टीने बघू. तत्वदृष्टीने काय सांगतात? चंद्र चंद्रमा मनसो जायते, चंद्राचा परिणाम मनावरती होतो. चंद्राचा सत्तावीस पत्न्या म्हणजे सत्तावीस नक्षत्र आहे. प्रत्येक नक्षत्राचे चार चरण आहे. चंद्राचा परिणाम मनावर होतो. चंद्राच्या सत्तावीस पत्न्या म्हणजे सत्तावीस नक्षत्र आणि सत्तावीस नक्षत्राचे चार चरण. चार गुणीला सत्तावीस किती झाले? चार गुणीला सत्तावीस किती झाले? बोला बोला. एकशे आठ. सत्तावीस गुणीला एकसारखंच एकशे आठ. ज्या वेळेला एकशे आठ वेळा आपण प्रतिदिन ओम नमः शिवाय उच्चार करू त्यावेळेला चंद्राचा परिणाम आपल्या मनावर होतो. मनात भिन्न भिन्न भावना निर्माण होतात, भिन्न भिन्न विचार निर्माण होतात, स्वतःचं कंट्रोल स्वतःवर राहत नाही आणि इच्छा नसताना देखील मनाच्या त्या होणाऱ्या भावनांवरती जो काही परिणाम होतो त्यातून आपल्याला जावं लागतं. बऱ्याचदा असं वाटतं की मला इथे रागवायचं नव्हतं पण मी का रागवलो, मला इथे चिडायचं नव्हतं मी का चिडलो, मला इथे ईर्ष्या करायची नव्हती मी का ईर्ष्या केली, हे नंतर कळतं. कारण चंद्राचा होणाचा होणावर मनावर होणारा परिणाम, चंद्राचा मनावर होणारा परिणाम, या परिणामामुळे या सगळ्या भावनांमधून आपल्याला जावं लागतं. पण ज्या वेळेला साधनेच्या रूपाने आपण प्रतिदिन एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय जाप करू तर त्या सत्तावीस गुणिले चार या अशा प्रकारच्या एकशे आठ प्रकारचे चंद्राद्वारे निर्माण होणाऱ्या जे काही मनोभावना आहे त्या मनोभावनांवरती विजय प्राप्त करू. एकशे आठ प्रकारचे जे काही वेगवेगळे परिणाम चंद्र निर्माण करतो त्या परिणामांवरती आपण ते परिणाम न्यूट्रलाइज करण्याकरता ते परिणा परिणामांना योग्य अशा प्रकारे अ, त्या परिणामांपासून वाचण्याकरता या एकशे आठ वेळा साधनात्मक रूपाने ओम नमः शिवायचा उच्चार केला जातो. हेच या कथेचं सारतम आहे आणि हेच या कथेची तत्वदृष्टी आहे. जरा ताट बसा. ही कथा मनोबल वाढवणारी कथा आहे. जसं तुम्ही जर का वैद्यनाथाचं दर्शन कराल तर वैद्यनाथ आपल्या रोगांना दूर करतात आणि आपले शारीरिक व्याधी दूर सारून वैद्य बनून शिवजी तिथे बसले आहे. तसं सोमेश्वराच्या ठिकाणी मनोबल, मनाची देवता म्हणजे मनामध्ये जितक्याही विकृती निर्माण होईल त्याला दूर सारणारी देवता शिवलिंग सोमेश्वर रूपाने प्रगट आहे. जरा ताट बसूया आणि एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या पवित्र मंत्राचा उच्चार करूया साधना रूपाने. डोळे बंद करा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.